अशोक नगर शिवाजीनगर प्रभागाच्या चुकीच्या विभागणीबाबत आरपीआयची हरकत. Republican Party of India Athawale गटाच्या माजी नगरसेविका मनीषा रणदिवे व राजू रणदिवे यांनी नोंदवली हरकत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग रचना पॅनल प्रणालीतील अशोकनगर व शिवाजीनगर प्रभागाच्या चुकीच्या विभागणीबाबत आरपीआयने हरकत घेतली आहे. Republican Party of India Athawale गटाच्या माजी नगरसेविका मनीषा रणदिवे आणि कल्याण शहर माजी अध्यक्ष राजू रणदिवे, मंगल पाठारे, जितू अहिरे, सचिन चंदने, अमोल पंडित यांनी के डी एम सी आयुक्तांकडे तथा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षांकडे हरकत नोंदवली आहे. अशोकनगर व शिवाजीनगर हे प्रभाग कल्याण पूर्व पॅनलमध्येच समाविष्ट करण्यात यावेत. रामबाग, कर्णिक रोड, जोशीबाग व पश्चिमेकडील प्रभागाशी जोडण्याचा निर्णय तातडीने मागे घेण्यात यावा. याबाबत स्थानिक नागरिक, सामाजिक संस्था व संघटनांचा थेट सहभाग व सल्लामसलत घेण्याची मागणी करण्यात आली आहे. आगामी महापालिका निवडणुकीसाठी करण्यात आलेल्या प्रभाग रचनेत प्रभागाची नैसर्गिक व भौगोलिक विभागणी मोडीत काढली. अशोकनगर व शिवाजीनगर हे ऐतिहासिकदृष्ट्या कल्याण पूर्व भागाशी जोडलेले आहेत. नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील सर्व सुविधा, बाजारपेठ, शाळा, शासकीय कार्यालये, रेल्वे स्थानक यांचा उपयोग हा पूर्णपणे कल्याण पूर्वेकडे केंद्रित आहे. तरीसुद्धा सध्याच्या पॅनल रचनेत या दोन्ही प्रभागांना राजकीय हेतूने कल्याण पश्चिमेकडे जोडण्यात आले आहे. हे पूर्णपणे अव्यवहार्य आणि अन्यायकारक आहे. अशोकनगर व शिवाजीनगर येथील नागरिकांची बहुतेक कामे कल्याण पूर्वमधील शासकीय कार्यालयांशी निगडीत आहेत. जर हे प्रभाग पश्चिमेमध्ये जोडले गेले तर नागरिकांना अनावश्यक अडचणी व त्रास सहन करावा लागेल. त्यामुळे ही विभागणी न्यायालयीन दृष्टीनेही अनुचित व आक्षेपार्ह ठरू शकते, असे या हरकतीमध्ये नमूद करण्यात आले आहे.
अशोकनगर प्रभाग एकोणचाळीस नवीन रचनेमध्ये हा प्रभाग दहामध्ये टाकण्यात आलेला आहे. वास्तविक पाहता हा प्रभाग आणि निवडणूक आयोगाच्या आणि महापालिकेच्या ज्या गाईडलाईन्स आहेत की रेल्वे लाईनच्या अली पलीकडचा भाग असता कामा नये, परंतु हा माझा प्रभाग हा रेल्वे लाईनीच्या अलीकडचा भाग आहे. पूर्वी हा स्वतंत्र प्रभाग होता, आता या पॅनलमध्ये हा प्रभाग जोडला आहे. पण हा प्रभाग अशा पद्धतीने जोडण्यात आलेला आहे, रामबाग, कर्णिक रोड, जोशीबाग, तर जिथं आमचा कधीही संबंध आला नाही. आणि वास्तविक पाहता हे तिन्ही मी जे आता बोललो आहे हे तिन्ही प्रभाग हे पश्चिमेला आहेत आणि आमचा प्रभाग जो आहे एकोणचाळीस हा ड प्रभाग म्हणजे फोर जेमध्ये जॉईन केलेला आहे. आमची मागणी आहे की ड प्रभागामध्ये फोर जेमध्ये जे भाग येतात तो म्हणजे अशोकनगर, अशोकनगरला लागून शिवाजीनगर, शिवाजी शिवाजीनगरला लागून मिलिंदनगर, मिलिंदनगरला लागून आनंदवाडी या प्रभागाशी जोडण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि विशेष म्हणजे असं आहे की यांनी जी प्रा पा- लोकसंख्येची म्हणजे मतदारांची जी काय सांगितलेली लोकसंख्या ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मतदार ठरवण्यात आलेले आहे आणि तीच पुढे केलेली आहे. म्हणजे दहा दहा वर्ष लोटले तरी पण तीच ग- आज अजूनपर्यंत हे लोक लोकसंख्या आणि मतदार ध- ग्राह्य धरतात. वास्तविक पाहता आता याच्यामध्ये या दहा दहा वर्षाच्या कालखंडामध्ये एस सीची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि यापूर्वी अशोकनगर हा भाग एस सी आणि ओ बी सी म्हणूनच राहिलेला आहे. म्हणजे म्हणजे एस सी आणि ओ बी सी लोकांना या प्रभागामध्ये सवर्णांच्या प्रभागामध्ये जोडल्यामुळे एस सी आणि ओ बी सी कदापि निवडून येणार नाही आणि इथला जो मतदार आहे रेल्वे टेकच्या बाहेर जाऊ शकत नाही आपली न्याय हक्क मागण्यासाठी. म्हणून आमची प्रामुख्याने मागणी आहे की स्थानिक स्थानिकच आम्हाला या ठिकाणी नगरसेवक हवा आहे आणि आमचा प्रभाग हा फोर जीच्या याच्यामध्ये जोडण्यात यावा ही आमची मा निवडणूक आयोगाला विनंती आहे. आणि जर तसं झालं नाही तर आम्ही मा म आयोगालासुद्धा आम्ही कळवू, मागासवर्गीय आयोगांना पण आम्ही आता मेल केलेला आहे. आता बघूया त्याचं उत्तर काय येते आणि जर तसं झालं नाही तर आम्ही अपिलात जाणार आहोत.